महाराष्ट्रात विधानसभेच्या 288 जागांसाठी आगामी काळात निवडणूक होणार आहे. या निवडणुकीत 145 हा बहुमताचा आकडा आहे. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर टाइम्स now Navbharat मॅट्रिक्सचा ओपिनियन पोल समोर आलाय. या पोलमध्ये धक्कादायक खुलासा झालाय. देशात 2 महिन्यापूर्वी लोकसभेची निवडणूक पार पडली. या निवडणुकीत देशभरात भाजपला चांगला यश मिळालं, पण महाराष्ट्रात भाजपला पाहिजे तसं यश मिळालं नाही. या निवडणुकीत महाराष्ट्रात भाजपला मोठा फटका बसला होता. फक्त भाजपलाच नाही तर महायुतीमधील तीनही पक्षांना या निवडणुकीत महाराष्ट्रात फटका बसला. या निवडणुकीतून धडा शिकून महायुतीने नव्या योजना आणि घोषणांचा पाऊस सुरू केला आहे. विशेष म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महायुती सरकारची प्रचंड महत्वाकांक्षी आणि गेम चेंजर योजना ठरण्याचं चिन्ह दिसत आहे. कारण लोकसभेत जसा फटका बसला तसा फटका महायुतीला आगामी विधानसभा निवडणुकीत बसण्याची शक्यता कमी आहे. पण तरी देखील महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात काटेकी टक्कर असणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर करण्यात आलेल्या सर्वेतून धक्कादायक आकडेवारी समोर आली आहे. या आकडेवारीतून कोणत्या पक्षाला किती जागा मिळतील आणि कोण बाजी मारेल याबाबत धक्कादायक माहिती समोर आली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर टाइम्स now Navbharat मॅट्रिक्सकडून सर्वेक्षण करण्यात आलंय. या सर्वेक्षणातून समोर आलेली आकडेवारी ही आगामी काळात महाराष्ट्राच्या राजकारणात प्रचंड रणधुमाळी रंगणार असल्याचं संकेत दिसत आहे. महाराष्ट्रात आज निवडणूक झाली तर महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यात प्रचंड चुरस होणार असल्याचं पोलमध्ये म्हटलं आहे. पोलनुसार महायुतीमधील भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना पक्ष हे आघाडीवर आहेत. पण तरी देखील महाविकास आघाडीतील ठाकरे गट, शरद पवार गट आणि काँग्रेस हे महायुतीपासून फार लांब राहणार नाहीत. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत ही लढाई कोणत्याच पक्षासाठी सोपी राहणार नाहीये. महाराष्ट्रात विधानसभेच्या 288 जागांसाठी आगामी काळात निवडणूक होणार आहे. या निवडणुकीत 145 हा बहुमताचा आकडा आहे. पोलनुसार आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीला 137 ते 152 जागा मिळण्याची शक्यता आहे, तर महाविकास आघाडीला 129 तर 144 जागा मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे महायुती बहुमताचा आकडा गाठू शकते, पण तो आकडा गाठणं देखील महायुतीला देखील सोपं राहणार नाही. ओपिनियन पोलची आकडेवारी काय सांगते आता ते पाहूयात. टाइम्स now Navbharat मॅट्रिक्सच्या पोलनुसार भाजप महाराष्ट्रातला सर्वात मोठा पक्ष ठरणार आहे, पण तरीही भाजपच्या जागा घटण्याची शक्यता आहे. पोलनुसार महाराष्ट्रात भाजपला 83 ते 93 जागांवर समाधान मानावं लागणार असल्याची शक्यता आहे, तर शिवसेना शिंदे गटाला 42 ते 52 जागांवर विजय मिळण्याची शक्यता आहे, तर अजित पवार गटाला फार कमी अवघ्या 7 ते 12 जागांवर यश मिळण्याची शक्यता आहे. पोलनुसार महाविकास आघाडीत काँग्रेस हा सर्वात मोठा पक्ष ठरण्याची शक्यता आहे. त्या पाठोपाठ राष्ट्रवादी शरद पवार गट आणि त्यानंतर शिवसेना ठाकरे गटाचा नंबर लागण्याची शक्यता आहे. या ओपिनियन पोलनुसार महाराष्ट्रात काँग्रेसला 58 ते 68, शरद पवार गटाला 35 ते 45 आणि शिवसेना ठाकरे गटाला 26 ते 31 जागांवर विजय मिळण्याची शक्यता आहे. तसेच इतरांना 3 ते 8 जागा मिळण्याची शक्यता आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.